कणकवलीत जानवली इथं दुचाकी आणि कार धडकून भीषण अपघात झालाय. यामध्ये दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी झालाय. दरम्यान वारंवार होणाऱ्या या अपघातासंदर्भात प्रशासनानं लक्ष देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते सुदीप कांबळे यांनी केली आहे.
गेल्या वर्षी सुद्धा दोन अपघात झाले होते, ते आठ दिवसाच्या डिफरन्समध्ये झाले होते आणि दोन जाग्यावर व्यक्ती गेल्या होत्या. त्यावेळी जाणवलीतल्या नागरिकांनी समोर येऊन मोठं आंदोलन केलं होतं. त्यांच्या त्या आंदोलनात मोठ्या केसेसही दाखल झाल्या आणि त्या केसेसच्या फेऱ्यामध्ये ते सगळे लोक अडकलेले आहेत. पण त्यानंतर ज्या बैठका झाल्या प्रांत आणि तहसीलदारांच्या समोर, त्यांनी जे आश्वासन दिलं होतं रस्ता प्राधिकरणाचं, ते अजूनही त्यांनी काही पूर्ण केलेलं दिसत नाही. या पंधरा दिवसाच्या अवधीमध्ये बैठकांना जाणाऱ्या महिलांचा पण एक अपघात झाला होता, त्याच्यामध्ये दोन जण मयत झाले होत्या आणि त्या पंधरा दिवसामध्ये आणखी एक दुसरा हा साकेडी फाट्यावर अपघात झालेला आहे. हा अपघात जिथं क्रॉस ठेवलेले आहेत त्या क्रॉस लाईनला त्यांनी सिग्नल तर लावले, पण ते रबलर रबलर चे स्पीड ब्रेकर असायला पाहिजे, ते न लावल्यामुळे हे अपघात होत आहेत. ही याची गांभीर्याने दखल या प्रशासनाने घेतलं पाहिजे की लोकांनी आंदोलन केल्यानंतर त्यांच्यावर केसेस दाखल करण्यापेक्षा या ह्या ज्या गोष्टी घडतायत अपघाताच्या, ह्या सातत्याने जे अपघात घडतायत ते बंद झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. नाहीतर त्याच पद्धतीचं परत आंदोलन या कणकवली जानवली गावामध्ये छेडण्यात येईल असा आम्ही इशारा देतो.
कणकवली जानवली येथे दुचाकी आणि जे चारचाकी कार आहे यांचा अपघात झाला आहे आणि आताच एक तासा दीड तासापूर्वी अपघात झाला, म्हणजे बाराच्या दरम्यान अपघात झाला आहे. आणि आपण बघतोय अपघातात ही जी कार आहे ती त्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. कार चालक आहेत ते देखील त्यांनी थोडी दुखापत झाली असं एक समजतं. एकंदरीत काच देखील कुठे दिसते. दुचाकी आहे ती देखील मोठ्या प्रमाणात आहे, ती अशी अस्तव्यस्त झाली आहे. त्यामुळे नेमका अपघात कसा झाला याचं जो आहे तो पोलीस सांगतील. पोलीस येथे दाखल झाले आहेत आणि अपघातादरम्यान जे जखमी आहेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असं एक प्राथमिक अंदाज पोलिसांकडून समजत आहे. आणि सध्याची परिस्थिती पाहतो की आता ही वाहतूक जी सुरळीत होण्यासाठी पोलीस दाखल झालेले आहेत. अपघातात त्यांनी जे अपघातग्रस्त त्यांना मदतीसाठी नेलेलं आहे आणि पंचनामा सुरू आहे. एकंदरीत एवढा भीषण अपघात आहे. आपण बघतो की दुचाकी आहे ती कशा पद्धतीने तिथून एकपर्यंत इथपर्यंत आलेली अशी एकंदरीत दिसत आहे. बॅरिगेड देखील पोलिसांनी लावलेले आहेत, काही नागरिक देखील आहेत.
नेमका अपघात कसा झाला याचं अजून कारण पुढे येत नाही आहे. काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्या नेमकं काही त्यांच्याकडून पोलीस देखील जाणून घेतो, पण नेमकं काही कारण समजत नाही. पण एक भीषण अपघात म्हणावा लागेल, कारण दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. दुचाकी आहेत ती देखील मधून बघतो तर तुटलेली आहे. एवढा हा भीषण अपघात होता आणि समोरासमोर धडक झाली असावं असं एकंदरीत अंदाज व्यक्त होत आहे, असं एक समजत आहे. आणि जे गंभीर जखमी आहेत त्यांना आता खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तसंच पोलीस देखील येथे दाखल झालेले आहेत. पोलीस आपलं काम आहे ते पंचनामा एकंदरीत करताना दिसत आहेत. आणि इथेच कणकवली शहराला लागून असलेल्या गावातील हे दोघे जण असल्याचे माहिती मिळत आहे, पण नेमकं अजून नावं पुढे आलेली नाही आहेत. त्यामुळे हा अपघातानंतर आता एक जो सर्व्हिस रस्ता आहे किंवा जे यू टर्न आहे या ठिकाणी आता काळजी घेण्याची गरज आहे. प्रवाशांनी देखील वाहतूक करताना, गाडी चालवताना काळजी घेण्याची गरज आहे, कारण महामार्ग आहे, मोठ्याने जी वेगाने वाहनं येतात आणि त्यामुळे कुठेतरी प्रवाशांना अशा पद्धतीचं अपघाताला सामोरे जावं लागतं आणि असे भीषण अपघात होत असतात. आत्ताच हा एक तासा दिवसापूर्वी झालेला अपघात आहे, त्यामुळे प्रवाशांनी देखील काळजी घेण्याची गरज आहे. पोलीस नेमका अपघात कसा झाला याची देखील माहिती घेत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.